नमस्कार सर्व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना. जर तुमची 5 महिन्यासाठी रिजॉइनिंग झाली असेल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे, कारण तुमची प्रोफाईल अपडेट झाल्याशिवाय तुमचं पुढील 5 महिन्याचा कार्यकाळ वाढून भेटणार नाही तुम्हाला आणि तुमचं मानधनही सुद्धा जमा होऊ शकत नाही. आणि तुमच्या आस्थापनेकडून तुम्हाला लिस्ट सुद्धा जाहीर झाली असेल की कोणकोणत्या लोकांचं, कोणकोणत्या प्रशिक्षणार्थ्यांचा अजून प्रोफाईल अपडेशन बाकी आहे. तुम्हाला वाटतंय तुम्ही पहिल्यांदा प्रोफाईल अपडेट केलेले आहे, सगळ्यात पहिले जर कोणी प्रोफाईल अपडेट केली असेल तर त्याला वेगळे डॉक्युमेंट अपलोड करायचे होते आणि आता जर बघितलं तर आता हे वेगळे डॉक्युमेंट अपलोड करायचे होते. जर तुम्ही पहिलं खूप आधी जर प्रोफाईल अपडेट केली असेल तर तुम्हाला परत एकदा प्रोफाईल अपडेट करणं खूप आवश्यक आहे, कारण त्यांनी डॉक्युमेंटमध्ये काही चेंजेस केलेले आहेत आणि काही मेंडेटरी डॉक्युमेंट केलेले आहेत. आता मी डायरेक्ट मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आलेलो आहोत आणि त्याच्या डॉक्युमेंटरीवर आलेलो आहोत. तुम्ही इथं बघत असाल तर कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे, हे जर डॉक्युमेंट नसेल आणि तुम्ही जर व्यवस्थित अपलोड केले नसेल तर तुम्हाला 5 महिन्याचा कार्यकाळ वाढून भेटणार नाहीये. आणि तुम्हाला एक अपडेट केल्यानंतर तुम्हाला आता एक SMS सुद्धा येतो की तुमची प्रोफाईल आम्ही अपडेट केलेली आहेत आणि ही कौशल्य विकास विभागाला पाठवलेली आहे. तुमच्या समोर जर मेसेज दिसत असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज येतो, dear internal your have successfully update your profile for the CMYKPY scheme. For approval please contact your district skill development employment guidance centre Maharojgar. अशा पद्धतीने हा मेसेज तुम्हाला आलेला असेल तरच तुमची प्रोफाईल जे कौशल्य विकास विभाग आहे त्यांच्याकडे जाणार आहेत आणि ते नंतर त्यांनी अप्रूव्हल केल्यानंतरच तुम्हाला 5 महिन्याचा कार्यकाळ वाढून भेटणार आहे. बघा, आधार मेंडेटरी आहेत, आधार कार्ड तुम्हाला जोडायचं आहे. आधार कार्डची तुम्हाला कलर प्रिंट, झेरॉक्स नाही तर कलर प्रिंट जी तुमचा आधार आहे त्याचा फोटो तुम्हाला मागून पुढून घेऊन तो अटॅच करायचा आहे आणि तो इथं जोडायचा आहे. त्याच्यानंतर हाय एज्युकेशन सर्टिफिकेट मेंडेटरी आहेत, म्हणजे मेंडेटरी म्हणजे हे तुम्हाला भरावंच लागणार आहेत, हे तुम्हाला ऑप्शनली नाही. तर जे हाय एज्युकेशन सर्टिफिकेट असेल, तुमचं जेवढं जास्तीत जास्त शिक्षण झालेलं आहे त्याचं सर्टिफिकेट कलर जे तुमच्याकडे ओरिजिनल आहे त्याचा फोटो काढून तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर SSC board certificate काय आहे, मेंडेटरी, म्हणजे हे तुम्हाला भरावंच लागणार आहे, अपलोड करावंच लागणार आहे. 10वीचं बोर्डाचं सर्टिफिकेट ओरिजिनल त्याचा फोटो काढायचा आहे आणि तुम्हाला अपलोड करायचा आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. नक्कीच तुम्हाला कौशल्य विकास विभाग अप्रूव्हल करेल या उद्देशाने सांगत आहे. त्याच्यानंतर लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे तुमची TC ही ऑप्शनली आहे, तुम्हाला वाटलं तुमच्याकडे असेल तर तुम्ही अपलोड करू शकता, नसेल तर तुम्ही नाही केली तरी काही प्रॉब्लेम नाही.
त्याच्यानंतर आहे डोमिसाईल सर्टिफिकेट, हे तुम्हाला मेंडेटरी केलेलं आहे. पहिल्यांदा डोमिसाईल सर्टिफिकेट मेंडेटरी नव्हतं, आता डोमिसाईल सर्टिफिकेट हे मेंडेटरी केलेलं आहे. तुम्हाला तुमच्या तहसील कडून तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल तुमच्याकडे तर बनवून घ्यायचं आहे आणि नंतर ते अपलोड करायचं आहे. जर तुमच्याकडे मागेल आधी 10वी 11वीच्या वेळेस जरी तुम्ही डोमिसाईल सर्टिफिकेट काढला असेल तरी ते सुद्धा चालेल. ते तुम्हाला व्यवस्थित ओरिजिनल त्याचा फोटो काढून तुम्हाला अपलोड करायचा आहे. हे सगळे डॉक्युमेंट ओरिजिनल का अपलोड करायला सांगत आहेत की जे कौशल्य विकास विभाग आहे ते तुमचा डॉक्युमेंट व्हेरीफाय करून तुमची प्रोफाईल अप्रूव्ह करणार आहेत. त्यांना व्यवस्थित बरोबर वाटलं तर ते तुमची प्रोफाईल अपडेट आणि व्हेरीफाईड करून अप्रूव्हल करणार आहेत. यामुळं मी तुम्हाला हे सगळं सांगत आहे. आता हे सगळं तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमची सगळी information, internal profile, attendance, stipend detail, तुमचं आतापर्यंत किती आलं, किती पेंडिंग आहे, टोटल अमाऊंट किती आहे, सगळं दिसणार आहे. एम्प्लॉयरचं इन्फॉर्मेशन तुम्हाला इथं दिसणार आहे. त्याच्यानंतर सर्टिफिकेटचं एक ऑप्शन इथं आलेलं आहे, जे त्यांनी सांगितलेलं होतं की 6 महिन्यानंतर तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट भेटणार आहे. तर ते 6 महिन्यानंतर अजून 5 महिने तुमचा कार्यकाळ वाढल्यामुळं तुमचं इथं बघा स्टेटसमध्ये काय दिसत आहे, not completed, म्हणजे तुमचं सर्टिफिकेट अजून कंप्लीट झालेलं नाही, बनलेलं नाहीये. सर्टिफिकेट जनरेटेड ऑन म्हणजे सर्टिफिकेट इथं तुमचं बनत आहेत का, तुमचा 5 महिने हा कार्यकाळ संपल्यानंतर तुमचं इथं सर्टिफिकेट बनणार आहेत आणि ते सर्टिफिकेट तुम्हाला नंतर यूज करता येईल. त्याच्यानंतर तुमचं इथं सर्टिफिकेट झाल्यानंतर एम्प्लॉय इन्फॉर्मेशन तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला तुमची प्रोफाईल अपडेट करायची असेल तर इथं माय प्रोफाईल वर क्लिक करून तुम्हाला तुमची प्रोफाईल अपडेट करता येणार आहे. भरपूर साऱ्या लोकांना प्रोफाईल कशी अपडेट करायची, कुठे करायची ते समजत नाही, त्यामुळं इथं माय प्रोफाईल वर क्लिक करून तुम्हाला ते तुमचे डॉक्युमेंट हे जर असे अपलोड केले नसेल तर इथं जाऊन माय प्रोफाईल वर जाऊन तुम्हाला अपलोड करता येणार आहेत. तर अशाच पद्धतीने माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट नक्की करा. धन्यवाद.